धर्मवीर आनंद दिघे हृदयरोग व मूत्रविकार उपचार केंद्र कळवा या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये एक मोठा भयंकर प्रसंग समोर आला आहे. ठाणे शहरातील मनसेचे अध्यक्ष अविनाश जाधव यांनी या गोष्टीचा खुलासा केला आहे. हॉस्पिटलमध्ये पैसा कसा खाल्ला जातो या गोष्टीवर परत एकदा प्रश्न उचलला जात आहे. पेशंटचामृत्यू झाला असूनही घरच्यांपासून दहा हजारचे औषध मागवण्यात आले आणि याच गोष्टीचा खुलासा अविनाश जाधव यांनी केला आहे. हॉस्पिटलमध्ये जी लोक या गोष्टीमध्ये सामील होती त्यांना निलंबित करण्याचा प्रयत्न चालू आहे.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. मी आता ठाण्यातल्या कळवा हॉस्पिटलला आहे आणि कळवा हॉस्पिटलच्या धर्मवीर आनंद दिघे हृदय रोग व मूत्रविकार उपचार केंद्र जे आहे तिथे असं म्हटलं जातं की ठाण्यात गरिबांचे ऑपरेशन्स पाच आणि सात हजार रुपयात होतात. दोन दिवसापूर्वी सावित्री गौंड या आपल्या मानपाड्याच्या एका महिलेचं इथे एन्जिओप्लास्टिक झाली आणि एन्जिओप्लास्टिक झाल्याच्या नंतर जी सगळ्यात इम्पॉर्टंट गोळी गोळी असते रक्त पातळ करायची, ती याच्यात गोळ्यांमध्ये नाहीच आहे, म्हणजे ती देण्यातच नाही आली, त्याच्यावर दिले पण ती एक्सप्लेन नाही केली त्या लोकांना आणि त्याच्यामुळे तो औषध न घेतल्यामुळे आज त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्याच्या नंतर त्यांच्या फॅमिलीला, कळवा हॉस्पिटलचं म्हणतोय जे गरिबांचं हॉस्पिटल आहे जिथे औषधं देखील मोफत दिले जातात, पेशंट गेल्याच्या नंतर त्यांच्या कुटुंबाकडनं दहा हजार रुपयाची औषधं मागवण्यात आली आणि दहा हजार रुपयाची औषधं मागितल्याच्या नंतर दोन मिनिटाच्या आत त्यांना सांगितलं की त्यांचा पेशंट गेलेला आहे.
बिल मागे बिल मागे.
मी आता डॉक्टरांशी भेटलो, डॉक्टरांचं म्हणणं आहे की हे जे घडलं ते चुकीचंच आहे, बरोबर ना डॉक्टर?
बरोबर, औषध नाही मागवलं पाहिजे, नाही मागवलं नाही पाहिजे.
औषध मागवलं नाही पाहिजे, औषध मागवलं गेलं आणि दहा हजार रुपये म्हणजे माणूस मेल्याच्या नंतर पण दहा हजार रुपयाची ही औषधं मागवली गेली.
हो
खरं तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने ह्या पेशंटला हँडल हाताळलं गेलंय त्या ती पद्धतच चुकीची आहे. सो माझं असं मत आहे की जर असं कळवा हॉस्पिटलला ठाण्याच्या होत असेल, दहा हजाराची औषधं माणूस मेल्याच्या नंतर, हे डॉक्टर आहेत की कोण आहेत?
सर, एक मिनिट.
हो,
तुम्ही जे बोलला ना मेडिसिनच्या ह्याच्याबद्दल, तो ना, हा ते एक्सप्लेन करतो, पण हे मेल्यानंतर नाही मागवले सर औषधं.
ते तुम्ही मला एक्सप्लेन करताय, बरोबर आहे? मी आता ह्याच्याबद्दल बोलतोय. मग
तो पेशंटची ट्रीटमेंट चालू होती तेव्हा मागवले औषधं.
नाही, एक मिनिट
नाही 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 नाही.
अजिबात नाही.
एक मिनिट पेशंट गेल्याच्या नंतर तुम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करा.
त्या नंतर हा चेक करा.
चेक करा, मी तेच बोललोय.
आणि मला वाटतं सर तुम्ही दोन गोष्टी बोलताय. मध्ये मगाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही असं सरळ म्हणालात की आमच्या लोकांनी दुसऱ्या पेशंटसाठी मागवलं, पहिली पहिल्यांदा तुम्ही म्हणालात.
दुसऱ्या पेशंटला मागवलं.
आता तुम्ही म्हणालात की मी ज्यांना ज्यांनी कोणी एक मागवलं त्याच्यावर कारवाई करतो. आता तुम्ही मला
सस्पेंड करणार, मी सस्पेंड करणार. आता पण सांगतो, ज्यांनी कोणी ही मेडिसिन मागवली, कारण हा पेशंटचं नाव आणि आडनाव वेगळं आहे आणि दुसरा पेशंट वेगळा आहे, तर ह्या पेशंटसाठी हे मागवलं.
हा तो याच्या या याला ताबडतोब
हा, suspend.
सावित्री गोल्ड आहे, Savitri gold पूर्ण नाव आहे.
ताबडतोब ताबडतोब सस्पेंड करायचं.
Yes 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 yes
जोपर्यंत त्यांना सस्पेंड करत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी हातात घेणार नाही. आणि याची मला तुम्ही मला तुम्ही याची आता मोठ्या स्क्रीनवर तुम्ही मला दाखवताय, बरोबर आहे?
I agree, I agree. हा, येस, बरोबर, एकदम बरोबर आहे.
चला, पहिला याला याला सस्पेन्शनची कारवाई सुरू करा लगेच.
हा.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.